कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
उतरावया भक्तजना उतरला श्री नारायणा. वासना जशी भक्तजना संतुष्टावे तेने परी. आयशी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखानिती. भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. गोरक्ष जालिंदर चरपटा भंग कानिप मच्छिंद्राद्य चौरंगी रेवाणक भरतरी सज्ञ भूम्य भूगु भुवर नवनाथ सिद्धायक सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी माझी रंखाची विनंती वचन द्यावे कमलापती.
नमस्तुते.
कर जोडतो कते काळी तुम्ही नित्य असावे जवळी. गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. मनी चिंतिता गुरु थोर वाटे तयाच्या प्रसादी रघुराज भेटे. ज्या ज्या स्थळी मन जाई माझे त्या त्या स्थळी रूप तुझे. मी
मस्तक ज्या ठिकाणी ते ते श्री सद्गुराया तुझे पाय दोन्ही.
पुंडलिक वरदे
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
राजाधिराज
सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कवले महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ ईश्वर महाराज की जय.
गुरुपुत्रेश्वर
राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.
राम
राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.
वाघमारे महाराज
राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.
मीराताई राजाधिराज सद्गुरुनाथ
पंत महाराज की जय.
धावत या लवकरी गुरुदेवा, धावत या लवकरी. धावत या लवकरी.
गुरुराया धावत या रे, ए धावत या लवकरी, गुरुराया धावत या लवकरी.
सोडून या हिंदी, सोडून या हिंदी, माधवानंदा सोडून या हिंदी. देवा धावत या लवकरी.
या पंढरी, सोडून या पंढरी, आणि धावत या लवकरी, देवा धावत या लवकरी. पवित्र क्षेत्र जामगाव इथं असलेला हा पुण्यतिथी सोहळा. आपण काय म्हणतो, महाराज गेले, महाराज जात नाही. शर्ट खुंटीला अडकावला म्हणजे महाराज गेले नाही. महाराज आता आपल्या समोर प्रत्येकाच्या ठिकाणी ज्याला ज्याला नाम दिला त्याच्यापाशी महाराज आहेत. कोंडीराम बडे बाबा ज्याला ज्यांना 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 कवले बाबाने नाम दिला त्याच्याजवळ कवले बाबा आहेत. म्हणून आजचा अभंग आहे अभंग. अ म्हणजे अमर, भ म्हणजे कधी भंग पावणार नाही, ग म्हणजे त्याची तिन्ही ताळात गणना करणार नाही, त्याचं नाव अभंग. म्हणून आजचा अभंग आहे सद्गुरु सारिका असता पाठी राखा, सद्गुरु सारिका असता पाठी, अरे इतराचा लेखा कोण करी,
इतराचा लेखा कोण करी, इतराचा लेखा कोण करी, कोण करी, इतराचा लेखा कोण, इतराचा लेखा कोण करी, इतराचा लेखा कोण करी.
राजाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे शेती पावे. राजाची कांता आपण, पण सांगायचा मुद्दा, आपण अनुग्रह घेतला पण त्याच्यावर चित्त असेल तर, जर आपण नाम घेतला, एक मी प्रत्येक वेळेला सांगत असतो, नीट लक्ष द्या. आता श्रीमंत आणि गरीब वाटेने चालले. श्रीमंत म्हणला, गरीब म्हणला गुळ घ्यायचा आहे. ते म्हणलं, श्रीमंत म्हणलं काय घ्यायचं आहे गुळ, 10 वर्ष झाले म्हणलं 1 किलो गुळ माझा सरला नाही. गरीब म्हणलं तुम्ही कसं काय खाताय, रोज खाताय का? ते म्हणलं खातोय गुळ, मी गुळ खातोय. मग उद्या तर खाऊन दाखवा म्हणला मला, चला बघू. ते म्हणलं आठवड्याला किलो गुळ आम्हाला पुरत नाही, तुम्ही 10 वर्ष गुळ सरलाच नाही म्हणताय, अजून गुळ आहे, खाऊन दाखवा. मग दिवाळीत गुळ ठेवला होता, हिथं जेवायला लागला होता.
दिवळीत गुळ हिथं जेवाय बसला, तुकडा मोडायचा, गुळाकडे दाखवायला आणि खायचा, गुळ उडल का? तसं आपल्याकडे सिद्धांत संपला, आपला दृष्टांत संपला. सिद्धांत असा होतो, आपल्याकडे नाम आहे, आपण जपलं तर, नाहीतर काय उपयोग आहे? गुळासारखं तिथं फक्त आम्हाला बडे बाबा नाम दिलं, आम्हाला कवले बाबा नाम दिलं, आम्हाला माधवानंदा नाम दिलं, पण नाम जपलं तर त्याचा उपयोग आहे, नाहीतर जपण्याचा. आता दुसरा मुद्दा आहे, आपण काय म्हणतो, ध्यान करताना आमचं मन लागत नाही. नीट लक्ष द्या बरं का, का मन लागत नाही? त्याचं कारण आहे, आपण फसतोय कुठं? एकाग्र चित्त होण्यासाठी का कुठं फसतोय आपण? आपल्याला सद्गुरूंनी नाम दिलं, अनुग्रह दिला, बरोबर?
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
आपण नेमकं कुठे चुकतोय? आपल्याला वेळ नाही लय गायन करायला, लय वेळ नाही आपल्याला. 2 तास असल्यानंतर मग आपण किती गायन करू, नाचून गायन करू, पण वेळ 10 मिनिटं, बोलायचं किती आणि सांगायचं किती पटलं पाहिजे ना. आपण एकाग्रता करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? आपल्या सद्गुरूंनी कुणी नाम दिलं? आज ताईन नाम देऊ द्या, जरा ताईन देऊ द्या, बडे बाबांनी देऊ द्या, अनेक महाराजांनी देऊ द्या. ध्यान करताना फक्त मी सांगायचा मुद्दा एवढं करा, एकाग्रचित नाही झालं तर कान देतो तुमच्या हातात. 10 मिनिटं ध्यान करा. आपण नामस्मरण, त्यानं आपल्याला मुखातून नाम दिलं, पण नाम देताना नाम दिसलंय का? नाम ऐकलंय, बरोबर आहे नाही का? दिसलंय? नाम दिसलंय का? नाम ऐकलंय, पण दिसलंय कोण? गुरु आहे का नाही? त्या गुरुची मूर्ती डोळ्यासमोर दिसवा, डोळ्यासमोर ठेवायची, गुरुची मूर्ती डोळ्यासमोर ठेवायची आणि ऐकलेलं नाम श्वासान वडायचं आणि मूर्ती मात्र हलू द्यायची नाही बरं का, त्याला हलू द्यायचं नाही. गुरुला आपल्या डोळ्यासमोर ना डोळे झाकून या, मग म्हणले बघा, डोळे झाकून या पाहे आणि पुढे गोपाळ उभा आहे, पुढे गोपाळ
उभा आहे,
पुढे गोपाळ उभा आहे. डोळे झाकून या पाहे पुढे गोपाळ. मग ती गोपाळ जर आपला सद्गुरू उभा राहिला मग काय ते त्याच्याकडे आपल्या मनाला एकाग्रता झाल्याशिवाय राहत नाही. मग आपण नेमकं काय करतो, या ध्यानाला बसलं आपल्याकडे काय येतं? मूल येतं, दारातली म्हैस धार काढायची येते, किंवा तव्यावर भाकरी ठेवल्या काही येतं, ही जर आलं ही करा, पण 10 मिनिटं फक्त गुरुची मूर्ती पुढे ठेवायची, पुढे आपल्या डोळ्यात ठेवायची. डोळ्यात पाहिले कुणी डोळ्याने, ऐकले कुणी कानाने, पण कानातला आवाज नाकाने काढायचा आहे. गुरुने काय सांगितलंय? श्वासी श्वासी निमशी निमशी करा पंढरीची वारी. आता दुसरा मुद्दा सांगतो आपण, महाराज होणं एवढं सोपं नाही. 1 कोटी नामस्मरण केल्यानंतर आरोग्य प्राप्ती होते. आरोग्य प्राप्ती म्हणजे रोग नाही. मग आम्ही बाबाकडे गेलो की काय म्हणतो आपण, नाम घेऊन 6 महिने झाला हो, पण काय शरीराचा रोगच आहे ना. 1 कोटी नामस्मरण केल्यानंतर ज्याचं झालंय त्याला व्याधीच होत नाही. हा झालेली व्याधी सुद्धा. मग तुम्ही म्हणणार महाराज 1 कोटी नामस्मरण करायला किती वेळ लागेल, किती खर्च होईल, किती टाइम होईल? आपण 1 कोटी नामस्मरण व्हायला वेळ लागत नाही. 21,700 जपा नेमून दिले अजपा. राजा सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ भूतपुत्रेश्वर महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.
तुकाराम कवले महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज
महाराज की जय.